नमस्कार मित्रांनो, माझं नाव रवींद्र घोरपडे. मी इथं या दादांकड वैजापूरमध्ये घायगावमध्ये आलेलो आहे.
घाई
तर जाता जाता आता आहे ना, हा शेवटचा किंवा अजून एक पॉईंट आहे, तो देऊन घरी जायचं आहे. तर ते घर दाखवा
तिकडे दाखव.
एकदम हळूहळू दाखवा ते आणि घ्या इकडं. त्या घरापासून यांना, हा, त्या घरापासून यांना बोरचा पॉईंट दाखवलेला आहे.
400 फूट तिथला हा पॉईंट दाखवा.
दादा बरोबर आहे ना?
बरोबर.
त्यांना विचारा, तुम्ही सांगा तुमचं नाव गाव.
संजय सुरेश मापारी.
जवळून घ्या, जवळून. आवाज नाही येणार.
संजय सुरेश मापारी. घोरपडे साहेबाचा फोन आलता तिथं याच्या त्या नारायणगिरी महाराज याच्याजवळ होते रस्त्याजवळ. तर ते म्हणे की आम्हाला बघायचं होतं तुमचा पॉईंट. तर मग ते आले,
किती लांबून दाखवलं दादा?
तर त्यांनी पॉईंट माझ्या घराजवळ दाखवला. तिकडून चहा घेतला, ते मग तिथून दाखवला.
चहा घेऊन झाले. हे लिंबाच्या अलीकड ही बा, हे एक लेडीज आहे म्हटलं, त्या लेडीजच्या चौथी का पाचवी सरी, आणि ह्या झाडाजवळ इथं जवळ तिथून सांगितलं, हे झाड तुम्हाला धरायला लावलं, बरोबर?
ते म्हणे लिंबाच्या याच्याजवळ पॉईंट आहे. हा कापूस असते पाचवी सगळी या झाडाजवळ इथं जवळ आलं, परत मग या झाडाजवळ म्हणे करायला लागलं परत.
हेच झाडाखाली पॉईंट आपण काढू.
तिथून दाखवला का रस्त्यावर?
हा ती घराजवळ सांग
हा घराजवळ. तर आपण तुम्ही उभ्या होत्या तर म्हटलं त्यांच्या समोरची चौथी का पाचवी सरी
हा हा.
अशी म्हणजे या सऱ्या कळा ना
दिसा ना तिथून.
हा हा.
तिथं बसता येईल.
तर ही सरी म्हटलं, या सरीत येऊन उभं राहायचं. चला आता हे उपटा दादा तुमच्या हाताने. आता मी पाख्या पकडून देतो. ही एक पाखी, ही एक पाखी, ही तीच पाखी पलीकडे,
ठीक आहे.
पलीकडची ती, ही ती तिकडची पाखी अशी चालली. असं दोन पाखी, ही एक आणि ही एकच, ही आणि ही एकच, आणि हा जॉईंट, जॉईंट. ही आणि ही पाखी एक, ही आणि ही पाखी एक, आणि हा जॉईंट. हा
बरोबर.
मी एकदम हळूहळू खाली घेतो. बरोबर ना?
बरोबर.
घेता आता कट करा, परत दुसरा बनवता.
तिथं
लय मोठा व्हिडिओ नाही नाही, तो व्हॉट्सअपला येणार नाही माझ्या, इतका मोठा.
पाऊस करू का? बरं.
जे होईल ना याच्यात त्याच्यात समाधान राहा, काही नसतं परत दादा.
हा हा हा.
हे जे भेटन ना याच्यात समाधान राहा.
बॅलन्स व्यवस्थित.
बॅलन्स घे ना दादा.
थोडं कडायला घे, कडायला पाय घेतला का मग दोन्ही साईडला.
हा घे बॅलन्स. असं फिरव यांना उजवीकडे, फिरव फिरव यांना उजवीकडे फिरव. आता यांना थांबव, थांबव जागेवर, डावीकडे फिरव. आता यांना थांबव आणि उजवीकडे फिरव. आता फिरवीतच राहा, उजवीकडेच फिरव, डावीकडे नाही, उजवीकडे.
नीट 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 बॅलन्स
आता डावीकडे फिरव, डावीकडे फिरताना दादा, फिरताना बरोबर.
करताय ना?
नाही उतरू नका, उतरू नका आता,
ते ना आपोआप फिरत.
तुम्हाला सांगा पुढे पुढे.
उतरू नका, उतरू नका, त्यांना सांगत राहा.
किती करा आता कर.
आता ते झालं का? आता मी स्वतः म्हणू का? आता मी बोलतो तसं होईल आता, बरं का? तसंच राहू द्या आता. दादा एकमेकाला आवळून धरा, हलू नका आता.
हा.
आता तुम्ही ना इकडं इकडं तुमचा उजवा हात आहे, आता इकडं फिरायला लागतं तुम्ही. यांना उजव्या हाताला फिरव, डावीकड नाही, डावीकड नाही, उजव्या हात, उजव्या हाताला नाही, थांबा तुम्ही, उजव्या हाताला फिरव यांना, फिरवीत राहा, फिरवीत राहा, उतरू नका तुम्ही, फिरवत राहा, फिरवत राहा, फिरवत राहा, फिरवत राहा.
इकडे या साईड.
आता डायरेक्ट डावीकडे घे, डाव्या हाताला घे, डाव्या हाताला घे, डाव्या हाताला घे. आता उजव्या हाताला घे, उजवा हात, उजवा हात, त्यांचा उजवा हात, त्यांचा उजवा हात, जे उभे आहे ना नारळ त्यांचा उजवा हात. आता त्यांचाच डावा हात. आता बस झाला, ते कवर फिरत नंतर घ्या तुम्ही, पण तो 1 रुपयाचा सेंटर बस झाला.
शिडीमध्ये घ्यावा.